हॅलो, नमस्कार शेतकरी बांधवांनो, चला तर आपण आपल्या आता शेतामध्ये आलेलो आहे फेरफटका मारण्यासाठी. चला तर तुम्हाला दाखवतो, आपण कपाशी लावलेली आहे. आपली कपाशीचं हे पहा, या अवस्थेमध्ये कपाशी आपली. कसं काय, चांगली आहे का? फवारणी तर अजून काही केलेली नाही आपण, अजून विचार नाही आहे. पण शक्यतो आपली ही जी फट्टी आहे याचं आणि हे दोन्हीमधलं अंतर जे आहे ना, हे आणि हा तास, हे दोन्ही 4 फुटाचे आहेत. याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, काही आंतरपीक घेतलेले आहे घरच्यासाठी. याच्यामध्ये काय घेतलेलं आहे तुम्हाला दाखवतो मी. याच्यामध्ये आहे हे काय, जे शेतकरी असेल ते कमेंटमध्ये सांगा हे कोणते कोणते पीक आहे. हे एक असा आपण मध्ये आंतरपीक घेतलेले आहे. दुसरं इकडं हे पहा, हे पण तुम्हाला जवळून दाखवतो मी काय. एक आहे, अजून या साईडला पण आहे. कारण आता हे कमी दिवसात येणारे वाहन आहे. हे दिसलं काय आता सांगा बरं तुम्ही. या साईडला जे दिसत आहे तुम्हाला, हे आहे मूंग, बरोबर आहे का? आता मुंगाची ओळख तुम्हाला समजणार नाही आहे. हे पहा, हे मूंग आहे. या साईडला जे आहे हे आहे उडीद आणि लावलेले आपण टोकन यंत्राने. हा सगळं टोकन यंत्राने लावलेलं आहे. मुंग पण टोकन नाही, कपाशी पण टोकन नाही आणि उडीद पण टोकन नाही. राहिली भुईमुंग. हे आपण घरगुती खायसाठी भुईमुंग लावलेले. भुईमुंग, उडीद, मूग जे काही आहे पहा, हे टोटल टोकन नाही. कसं जमलं, कसं वाटली आपली कॉटन, कसा आपला तमाशा आहे का नाही? लावायचा हेतू असा आहे फक्त आपल्या घरच्यासाठी, बाकीचं काहीच नाही. आपण आपल्या आपल्या घरी लावणार खायसाठी, कुठं मार्केटमधून विकत घेत बसता, आहे का नाही? अशी आपली कॉटन. आमच्याकडं आता एक फटकारा पाण्याचा आलेला आहे, नॉर्मल नॉर्मल. हे बा, या स्वरूपाचे आपलं कॉटन चांगलं आहे गव्हाण.